म्हणजे कामावर गेला काय आणि राहिला काय?
पगार.
पगार वेळच्या वेळेला मिळतोय.
बर, बर, बर. तर म्हणजे सत्ता.
हा, सत्ता पाहिजे.
होय, होय.
पण अशीच सत्ता येईना.
बर.
प्रत्येकाच्या आई वडिलांना वाटते माझं पोरगं सत्तेदार व्हावं.
बर, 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 बर. मग
आणि गावाच्या गावाने माझ्या पोराला ऐकावं.
बर. मग
असं आई वडिलांना वाटत असते. मग त्या आई वडिलांनी पोरासाठी काय करावं लागतंय?
दोन पासरी घेऊन द्यायला लागते ते.
हा, म्हणजे काँग्रेसमध्ये हिंडतोय. पुढारीत हिंडतोय.
पुढे हो.
बाबा रे, कसल्या पुढारीचं नव्हा.
कसा?
पुढारीचं नव्हा, पुढाऱ्यातनं.
पुढाऱ्यातनं म्हणजे.
हा.
ना, अशी सत्ता यायला काय करावं लागते या?
काय करावं लागतंय?
काय?
पोराला शाळेला पाठवून द्यायला लागतंय.
शाळेला?
हा.
बर, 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 काय हरकत नाही.
मग आई वडिलांनी बाबा पोराला शाळेला पाठवून दिलं.
काय? बर.
बघा ड्रेस कसा घातला आहे.
होय.
खाली वळत्यात, वर वळत्यात.
होय, होय, होय.
पोरगं लाडका आहे हो. बघा पप्पाला कसं म्हणतोय.
मग पोरगं काय करताय?
पप्पानं खायला पैसे दिला, मोबाईल दिला तर मग शाळा जातो म्हणते.
हा. होय, होय, होय.
हा?
मोबाईल दिला तर आणि उद्याच्या
नाही तर मग पप्पाला सुट्टीच नाही.
होय की.
मग पप्पाला मोबाईल दिल्यावर पोरगी शाळा शिकते.
मग शाळा शिकणार का? मोबाईलवर अभ्यास आहे हो आता.
हा.
अभ्यास हा मोबाईलवर आहे.
बाबा, मोबाईल बघायचा ज्यानं बघायचा.
नाही.
मोबाईलची सुविधा चांगली आहे.
बर.
चांगली जेवढी आहे तिच्या डबल वाईट.
वाईट बे.
हा, हा.
चांगले.
चांगली आहे.
हा.
काय पोरगं खाली झोपून बी बघते.
होय, झोपल्यावर दिसते असं.
झोपून बी बघते. पण मज्जातंतू बाद होत्या, रक्त मेंदूला पुरवठा होत नाही, डॉक्टरकडे जायला लागते.
असं आहे.
हा.
मी म्हणतो मोबाईल चांगला आहे.
बाबा, कळलं तर सगळं.
नाही.
आई वडिलांना वाटतं माझं पोरगं शाळेला गेले.
बर, बर.
परीक्षा फी म्हणून सकाळी 100 रुपये नेले.
होय की.
पोरगं कुठं आहे?
कुठं?
पोरगं शाळेत निमित्त करी, दप्तर घेऊन बरोबरी. ही कमरेवर हात ठेवून उभा राहिलं पोरगं.
हा.
काय करते?
काय करते?
पोरगं पिक्चरची लाईन धरी हो, हल्लीच्या जमान्यात पोरगं पिक्चरची लाईन धरी हो, हल्लीच्या जमान्यात. मोबाईल हातात धरी हो, हल्लीच्या जमान्यात मोबाईल हातात बघा धरी हो, हल्लीच्या जमान्यात. आता पिक्चर बंद झाला, सारखा मोबाईल.
होय.
मोबाईल हातात धरला.
हा.
पोरगं काय बी बघते.
होय, होय, काय बी करते.
काय बघते?
हा.
त्या आई बाबाला बी काय कळत नाही.
काय करते ह्यांची बी कामात अशी ते आज काय येणार ती बघणारच की.
बाबा रे, 5 मिनिटात मोबाईल मधलं बघून पोरगं काय बी करायला शिकते.
आहा. तर काय? काय बी कसं करते या?
हा?
काय बी कसं करते या?
पोरगं राबते हिप्पी कटा वर घालते सुटारी पॅन्टा. पेट जात याच बघा थेट. पोरगा पोरगी का ओळखीना नीट, हल्लीच्या जमान्यात पोरगा पोरगी का ओळखीना नीट, हल्लीच्या जमान्यात. पोरगी का ओळखीना नीट, हल्लीच्या जमान्यात पोरगा पोरगी का ओळखीना नीट, हल्लीच्या जमान्यात. हल्लीचा जमाना असा आहे.
कसा?
हल्ली युग आलंय, कलियुगाचा जरा संपत येऊन आता हलियुग आलंय.
बर.
गेला, हॅलो, कोण बोलतंय म्हणतोय.
बर, हली योग आहे.
बाबा रे.
हली योग काय काय?
ही मात्र का हिप्पी कट राखून फिरते.
होय.
थोरल्या भावाला मेडिकल काय बरं वाटते?
होय, त्याला नाही बरं.
मेंढ राखून राखून मरायला लागली.
आणि ही मात्र
ही हिप्पी कट राखून गावात फिरायला लागली. मग काय होतंय?
काय?
भावा भावाची मारामारी, गंमत बघायची दुनिया सारी. पण कोण सुद्धा सोडवायचं नाही.
कोण जाते या?
पण मध्ये म्हातारी वरवरकारी, हल्लीच्या जमान्यात म्हातारी वरवरकारी, हल्लीच्या जमान्यात. म्हातारी वटवटकारी, हल्लीच्या जमान्यात म्हातारी वरवरकारी, हल्लीच्या जमान्यात. आता मेली गेल्या, मेली, पण ते पोरगं कसं करायला लागलं या?
तुला कोण मध्ये याय सांगितलं होतं?
अरे मग ते आता आईची लेकर आहे की.
मग असू दे की.
आता बरं चाललंय या. हा?
तुला कोण मध्ये याय सांगितलं होतं?
तू दगड लावून.
पण म्हातारीचा जीव राहतोय. अरे या काय काय?
मग एका आईचं असल्यावर
काय सुद्धा होत नाही. पण दुसरी आजी घरात आली, ते पेटतंय, गाडी टाकलं.
मग काय होतंय? लागली मला सगळं. आगच.
पण दुसरी आजीने मी तसं करू नये.
हा. करू नये. नाही, चांगला आहे.
बाबा रे, कळलं तर सरळ आहे.
हा. नाही तर.
नुसतं वरडायचं वाळवाय.
वाळवाय.
हा.
कसं काय?
बाबा रे.
हा, हा.
मुलासाठी आई वडिलांनी किती कष्ट खाल्लंय.
भरपूर कष्ट करायला लागते.
हा?
भरपूर कष्ट.
माझ्या पोरग्याला शाळा घालवलं पाहिजे.
होय, होय, होय.
परीक्षा फी दिली पाहिजे.
सगळं केलं पाहिजे.
हा?
सगळं करायला लागते या.
आणि पोरगा शिकून शिकून मोठा झाला.
बर.
आणि इंजिनियर जर झाला.
तर काय करतोय?
लगीन बाहेर लय हौसन मोठ्यानं करायचं.
हा.
खर्च लागेल तेवढा, जमीन काय लागेल तर राहू दे, बरं पोरग्याचं लगीन कच्च्यानं करायचं नाही.
होय, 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 होय.
हा?
होय की.
हौस बापाला.
होय.
आणि चिमण्या आली.
हा.
मग चिमणी आली कुणाची आणि आई बाप कुणाची?
असं म्हणत आहे.
हा?
बरोबर आहे.
मग आई बापाला कोण विचारतोय?
मग कोणाच्या रे माझ्या गबात कोपऱ्यात सगळ्या.
हा?
बंद कोपऱ्यात.
पण बाबा या आई वडिलांनी किती कष्ट खाल्लंय, माझ्या शाळेला खाल्लंय, मला सर्व्हिस लागायला काय केलंय?
होय की.
कळलं तर बाबा कळलाय.
नाहीतर
सगळेजण म्हणते आईचा उपकार, आईचा उपकार, पण आईपेक्षा पण बापाचा उपकार जास्त आहे.
बरोबर आहे.
कळलं तर आहे.
नाहीतर मग काय?
बाबा बापानं मागणी का किती काबाड कष्ट करून तेव्हा 10-12 मुलं व्हायची.
आहा. हो होय.
कुठला आणि वेळ आहे?
एक डझन डझन म्हणा की मग. चप्पल. 10-12 मध्ये एक डझन. डझन अर्धा डझन मग होतं पहिलं.
आणि तेव्हा कुठं बैलांनी शेती करायची?
होय.
कमी पडलं का नाही कोणा तर मारून उठणं पासणं आणायचं, पोराशीला जेवाय खायला घालायचं.
होय की पहिलं चाललं.
सगळी जेवली खाल्ली, विचारायचं उरलं तर खायचं, नाही तर उपाशी मात्र झोपायचं.
उरलं.
होय, आणि लोक एक काम करायचं नाही.
आणि पोरगा सर्व्हिसला लागला आणि दुसऱ्या आईच्या आधी कुठला का आपण कुठला
हा. मग मग काय जाळून जाळून दोन संघच घे.
दुसऱ्या आईच्या आल्यावर कानात कुचकुच बोलली, मग माया कमी झाली.
मग माणसं काय जाळून बरोबर आहे.
माया बाबा कशा आहे?
कशी आहे?
अरे माया बघा, माया दिसे बघा सुंदर, भुलवी बघा नको करू विचारा. अरे भुलवी भारी माया विचारी, पडू नका या मोहात. अरे मायेच्या गावात गड्या, मायेच्या गावात, मायेच्या गावात गड्या, मायेच्या गावात. मायेच्या गावात गड्या, मायेच्या गावात, मायेच्या गावात गड्या, मायेच्या गावात. माणसं म्हणजे काय माया आहे त्या पोरला?
होय होय, लय माया.
काय आहे या माया माय माया आहे, तर माया कुणी कुणावर करायची हे बी कळलं पाहिजे.
बर बर बर.
माया कशी आहे बाबा?
कशी आहे?
चांगले.
होय, माया म्हणून चांगलीच की.
गाय वासरावर माया करत्या, आई लेकरावर करत्या.
होय, आई होय होय होय.
पण माया कशी आहे?
कशी आहे?
मायेच्या नियमानं माया केली तर चांगली आहे.
नाहीतर
माया कशी आहे?
कशी आहे?
माया हे एक नागिना, भलं केलं नाही कुणाचं राहीना. माया काय होत नाही?
हा.
काय राव सांगायला लागलाय?
चांगलं माया चांगली जा म्हणून तुम्ही नाही चांगलं केलं नाही म्हणताय.
हा?
चांगलं केलं नाही म्हणताय.
अरे माया विचार एका नागलीची ठेवायची आहे.
काय सांगताय या?
माया एक अशी नागिना, भलं केलं नाही कुणाचं रहिना. त्या रावणासारखा भाना धुळीला रमेल हिना. त्या सीतेवर माया करायला लावून.
ती रावणाने सीतेवर माया केली.
म्हणून धुळीला मिळाला, सोन्याची लंका जाळून बसला.
आपण देखील
असे महान थोर केले ठार एकाच घावाचा. अरे मायेच्या गावाचा गड्या, मायेच्या गावाचा, मायेच्या गावाचा गड्या, मायेच्या गावाचा. मायेच्या गावाचा गड्या, मायेच्या गावाचा, मायेच्या गावाचा गड्या, मायेच्या गावाचा. मारक्या बैलाच्या शिंगावरून हात फिरवून माया करायची ना.
बैल मारक्या कवा एकदा
मारल्याशिवाय राहतच नाही.
शिंग लावणार म्हणजे लावणारच.
कोतळा बाहेर काढेल.
होय, काढणारच की.
पण माया कुणी कुणावर करायची असते, हे बी कळलं पाहिजे.
कशी करायची?
नाहीतर त्या लंकेच्या रावणाने सीतेवर माया करायला
कशी माया करायची असं बसते की.
बाबाने सोन्याची लंका जळून भस्म झाली.
होय, होय, होय.
एका क्षणामध्ये.
सोन्याची लंका जळून भस्म झाली. 1 लाख जातो, 1.25 लाख पडतो, पुरा पाणी पाजायला कोण उरला नाही.
कशाला लागेल तू? कोणी कोणावर बी माया करायची असते?
नाही, बरोबर आहे की.
करायची तिच्यावर करायची.
नियमानं करावा. म्हणून काय म्हणलंय?
कळलं तर कळलं, नाहीतर रासार ओरडायचं वाळलं.
बरोबर आहे.
हा?
बरोबर आहे की.
बरं, आता टाइम संपत आलाय. आता माणसं संपली ती. नाही. तर बी कंटाळा आलो. आणि आता बसल्या या रास दिला.